फेमस youtuber आणि लाईफ कोच विवेक बिंद्रा गेल्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत आहे. त्यांना वैयक्तिक आणि व्यावसायिक अशा दोन्ही पातळ्यावर संघर्ष करावा लागतोय. त्यांच्यावर पत्नीवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. यावरून त्यांच्यावर गुन्हाही दाखल झाला आहे. तर दुसऱ्या बाजूला मोटिवेशनल स्पीकर Sandeep Maheshwari यांनी विवेक बिंद्रांवर तरुणांची फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. या दोन घटनांमुळे सोशल मीडियावर काही दिवसांपासून स्टॉप विवेक बिंद्रा असा हॅशटॅग ट्रेंडिंगला आहे. याच पार्श्वभूमीवर विवेक बिंद्रा नेमके कोण आहेत, त्यांचे बिझनेस मॉडेल काय आहे आणि त्यांच्यावर नेमके आरोप काय आहेत, पाहूया या व्हिडिओमधून. कोण आहेत नेमकं विवेक बिंद्रा? एक्केचाळीस वर्षीय विवेक बिंद्रा यांनी दिल्ली विद्यापीठातून कॉमर्सची डिग्री घेतली. एम बी ए आणि नंतर फिलॉसॉफीमध्ये पी एच डी पूर्ण केल्यानंतर बिझनेस कोच म्हणून त्यांनी करिअरची सुरुवात केली. त्यानंतर दोन हजार दहामध्ये त्यांनी स्वतःची बिझनेस कोचिंग आणि ट्रेनिंग फर्म सुरू केली. यातून मोटिवेशनल स्पीकर म्हणून स्वतःची ओळख तयार केली. त्यांनी बडा बिझनेस नावाची कंपनी सुरू केली. यातून स्टार्टअप आयडिया, ट्रेनिंग आणि बिझनेस आयडिया देणाऱ्या कोर्सची सुरुवात केली. हे कोर्स आधी सुरुवातीला फ्री होते, नंतर पेड स्वरूपात करण्यात आले. आज त्यांची ही कंपनी भारतातील सर्वात मोठी बिझनेस ट्रेनिंग देणारी कंपनी बनली आहे. याशिवाय विवेक बिंद्रा ट्विटर आणि फेसबुक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर देखील फेमस आहे. यूट्यूबवर त्यांचे दोन कोटी तेरा लाख सबस्क्रायबर आहेत, तर फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही तेवढेच फॉलोअर्स आहेत. विवेक बिंद्रांचे बिझनेस मॉडेल कसे होते? कंपनीच्या वेबसाईटनुसार विवेक बिंद्रा आंतरराष्ट्रीय मोटिवेशनल स्पीकर आहेत. सोबतच ते लीडरशिप कन्सल्टंट, कॉर्पोरेट ट्रेनर आणि बिझनेस कोच म्हणून ओळखले जातात. पण अगदी सोप्या शब्दात समजून घ्यायचे झाल्यास विवेक बिंद्रा आणि त्यांची कंपनी तीन लोकांना जोडा यासारख्या व्यवसायात ट्रेनिंग देते. मात्र त्यांनी त्यांच्या एका व्हिडिओमध्ये दावा केला होता की त्यांच्या कंपनीने हे काम मे महिन्यात थांबवले होते, पण हा मे महिना कोणत्या वर्षातील आहे हे मात्र सांगितले नाही. तीन लोकांना जोडा हे बिझनेस मॉडेल कसे काम करते? तीन लोकांना जोडण्याच्या या कामात तुम्हाला कंपनीची उत्पादने निश्चित एका किमतीवर खरेदी करावे लागतात. यानंतर तुमचे सहकारी, नातेवाईक किंवा कोणालाही तुमच्याकडून वस्तू खरेदी करण्यास सांगावे लागते. यासाठी तुम्हाला कोणतरी एका मोठ्या सेमिनारसाठी घेऊन जातं. येथे तुम्हाला काही स्वप्न दाखवली जातात. यात जर तुम्ही या बिझनेसमध्ये आलात तर तुम्हाला वर्ल्ड टूरला पाठवले जाईल, लाखो रुपयांची कमाई होईल, तुम्ही तुमचे ड्रीम कार खरेदी करू शकतात, मोठ्या घरात राहू शकतात, तुम्ही तुमच्या घरी बसून लाखो रुपये कमवाल, अशा प्रकारचे स्वप्न दाखवले जातात. या सर्वांना भुलून तुम्ही या बिझनेसमध्ये जाता. त्यानंतर त्यातील काही टक्के रक्कम तुम्हाला तुमच्या सेमिनारमध्ये घेऊन आलेल्या व्यक्तीला मिळते. आता तुम्हालाही तेच करावे लागते जे सेमिनारपर्यंत घेऊन आलेल्या व्यक्तीने केलेले असते. म्हणजे काय, तर कंपनीचे सामान विकत घ्यायचे आणि तीन लोकांना जोडायचे. या तीन लोकांना जोडल्याचे कमिशन तुम्हाला मिळते. विवेक बिंद्राच्या कंपनीने कोणती उत्पादने विकली? अनेकदा तीन लोकांना जोडा बिझनेस मॉडेलमधील कंपन्या दैनंदिन वस्तू विकतात. यामध्ये तेल, साबण, स्वयंपाकघरातील वस्तू किंवा कपडे अशा गोष्टी असतात.
सेमिनारला गेल्यानंतर अनेकांना वाटते की आपण या वस्तू बाहेरच्या मार्केटमधून खरेदी करतो, मग इथून का घेऊ नये, यातून आपली कमाई होऊ शकेल. पण विवेक बिंद्रा आणि त्यांच्या कंपनीने येथे थोडा वेगळा विचार केला. दैनंदिन गोष्टीऐवजी त्यांनी स्टार्टअप आयडिया आणि ट्रेनिंग आणि बिझनेस आयडिया देणाऱ्या विविध प्रकारचे कोर्सेस विकायला सुरुवात केली. वेगवेगळ्या किमतीत हे कोर्स विकले जात होते. येथे तुमचे जे बजेट असेल त्या किमतीनुसार कोर्स असतील याची काळजी घेतली गेली. आधी काही तरुणांना हे कोर्स विकत घ्यायला लावले, त्यानंतर त्यांना हे कोर्स आणखी तीन व्यक्तींना विकायला लावले. यातून तीन व्यक्तींनी कोर्स विकत घेतल्यानंतर त्यांचे कमिशन तुम्हाला ट्रान्सफर केले. हा कमिशनचा आकडा मोठा असायचा. जेवढ्या रकमेचा कोर्स तेवढे कमिशन. यातूनच बिंद्रा यांनी मोठ्या प्रमाणात संपत्ती जमवली. विवेक बिंद्रांची सध्याची एकूण संपत्ती नव्वद कोटीच्या घरात आहे. दर महिन्याला ते चाळीस ते पन्नास लाख रुपये कमवू लागले. विवेक बिंद्रा यांचे सध्या दिल्लीत मोठे घर आहे. याशिवाय मुंबई आणि नोएडामध्ये रिअल इस्टेटमध्ये मालमत्ता आहे. सध्या ते नोएडामध्ये राहायला आहे. बिझनेस मॉडेल कुठं फसले? हा बिझनेस तेजीत असतानाच याच महिन्यात Sandeep Maheshwari यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर एक बिग स्कॅम म्हणून एक व्हिडिओ अपलोड केला. यात Sandeep Maheshwari यांनी दोन मुलांशी बोलताना दिसत होते. ते एका बड्या youtuberच्या कोर्सला जाऊन त्यांना कसे नुकसान सहन करावे लागले याबाबतचा अनुभव ती दोन मुलं सांगत होती. यात Sandeep Maheshwari यांनी कोणाचे नाव घेतले नाही, पण हा थेट विवेक बिंद्रा यांच्यावर हल्लाबोल असल्याचे लोकांनी ओळखले. जसे लोकांनी ओळखले तसेच बिंद्रा यांनी ओळखले. त्यांनी तत्काळ यूट्यूब कम्युनिटीवर एक भली मोठी पोस्ट शेअर करत माहेश्वरींना प्रत्युत्तर दिले. त्यानंतर दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप सुरू झाले. बिंद्रा यांनी माहेश्वरींना बदनामीची नोटीस पाठवली, तर बिंद्रा यांनी काही लोकांना आपल्या घरी पाठवले. हा व्हिडिओ डिलीट करण्यासाठी आपल्यावर दबाव आहे, आपल्याला धमक्या येत असल्याचा माहेश्वरींनी आरोप केला. यानंतर दोघांमधील आरोप प्रत्यारोपांनी वादाचे स्वरूप धारण केले. youtuber बिंद्रा यांच्या विरोधात एक मोहीम सुरू झाली. बिंद्रा यांच्यामुळे आपली किती आणि कशी फसवणूक झाली याचे दावे करणारे अनेक व्हिडिओ तरुणांनी सोशल मीडियावर अपलोड केले. स्टॉप विवेक बिंद्रा असा हॅशटॅग ट्रेंडिंगला आला. माध्यमांनी हा विषय उचलून धरला. यानंतर बिंद्रा यांच्या यूट्यूब चॅनलचा रीच कमी झाल्याचे सांगितले जाते. अशातच त्यांनी त्यांच्या पत्नीला मारहाण केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर त्यांच्यावर एफ आय आर दाखल झाल्याची बातमी आली होती. यानंतर त्यांच्या विरोधातील या मोहिमेला आणखी धार आल्याचे पाहायला मिळत आहे. विवेक बिंद्रा प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करा.